नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट असा rava dhokla. हा ढोकळा अगदी झटपट बनवून तयार होतो. हा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये, सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये, घाईच्या वेळेस बनवायला अगदी सोपा. चला तर मग झटपट ही रेसिपी पाहूया. rava dhokla बनवण्यासाठी एक वाटी रवा घ्यायचा आहे. तुम्ही कोणतीही एक वाटी सेट करा, त्या वाटीने एक वाटी रवा घ्यायचा आणि एक वाटी फ्रेश दही घ्यायचे. दही रव्यामध्ये घालून घेतले, चवीनुसार मीठ घातले आहे. तुम्ही हवे असल्यास येथे हिरव्या मिरचीचा ठेचा, लसूण पेस्ट घालू शकता. मी मुलांसाठी बनवत आहे त्यामुळे हिरवी मिरची घातली नाही आहे. रवा आणि दही व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये लागेल तसे थोडे थोडे पाणी घालून हे व्यवस्थित बॅटर बनवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता याप्रमाणे आपल्याला बॅटर बनवून घ्यायचे आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. हे बॅटर आपण 10 मिनिटांकरता झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे रवा छान फुलला जाऊन ढोकळा अगदी परफेक्ट बनेल. 10 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता रवा किती छान फुललेला आहे. आता यामध्ये तुम्हाला आवश्यकता वाटत असल्यास थोडेसे पाणी घालायचे आहे. माझे बॅटर अगदी परफेक्ट आहे. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे बॅटर असायला हवे, नाहीतर ढोकळा व्यवस्थित फुलणार नाही. यानंतर गॅसवरती कढईमध्ये 2 ग्लास पाणी घालून गरम व्हायला ठेवून द्यायचे आहे. एका प्लेटला किंवा टीनला तेल लावून घ्यायचं आहे. येथे मी प्लेटमध्ये बनवत आहे त्याकरता प्लेटला तेल लावून घेतलेले आहे. यानंतर या बॅटरमध्ये अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा. सोडा ॲक्टिवेट होण्याकरता अगदी 1 चमचा पाणी घालून लगेच हा बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. झटपट मिक्स करून आपल्याला हे बॅटर प्लेटमध्ये घालून घ्यायचे आहे. सोडा घातल्यानंतर हे बॅटर अगदी झटपट आपल्याला कुकरला किंवा कढईमध्ये लावून घ्यायचं आहे. येथे मी प्लेटमध्ये घालून घेतले. ही प्लेट कढईमध्ये ठेवणार आहे. कढईमध्ये 2 ग्लास पाणी घातले होते, त्यावरती स्टँड ठेवलेले आहे, त्यावरती हे प्लेट ठेवून देते. याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. आता येथे 10 मिनिटांकरता आपल्याला हा ढोकळा स्टीम करून घ्यायचा आहे. ढोकळा लावत असताना सुरुवातीचे 5 मिनिट गॅस फुल ठेवायचा आहे. त्यानंतरचे 5 मिनिट आपल्याला मीडियम गॅसवर स्टीम करून घ्यायचं आहे. 10 मिनिट झालेले आहे. आता आपला ढोकळा पण छान झालेला आहे. येथे तुम्ही पाहू शकता ढोकळा किती छान फुललेला आहे. आता हा आपण चेक करूया.
ढोकळा अगदी परफेक्ट झालेला आहे. आता ही प्लेट काढून थोडा वेळ थंड करायची आहे. ढोकळा थोडा थंड झालेला आहे. आता तो साईडने चाकूने सोडून घ्यायचा आहे. त्यानंतर हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचा. आता ढोकळा पण कट करून झालेला आहे. आता यासाठी आपण तडका तयार करूया. त्याकरिता तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल छान कडकडीत गरम केले. त्यामध्ये मोहरीची फोडणी घातली, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घातली, 2 ते 3 हिरव्या मिरच्यांना कट करून त्या घातल्या. आता ह्या थोड्या परतवून घ्यायच्या आहे आणि ही कडकडीत फोडणी आपण ढोकळ्यावर घालून घ्यायची आहे. ही कडकडीत फोडणी चमच्याच्या साहाय्याने सर्व ढोकळ्यावर व्यवस्थित घालून झालेली आहे. तुम्ही येथे बघू शकता ढोकळा किती छान जाळीदार बनलेला आहे, अगदी स्पंजसारखा बनलेला आहे. हा ढोकळा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्याला सुद्धा बनवू शकता. अगदी झटपट बनवून तयार होते. तर मग तुम्ही सुद्धा हा ढोकळा नक्की बनवून बघा आणि तुम्हाला आवडला की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा.